पुरवठा असो, रस्त्यांची कामं असोत, आरोग्य सुविधा असोत किंवा शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान अर्थात ए I, digital साधनं असोत, हे सर्व ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचा आमचा ठाम निर्धार आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना साथ द्या. स्वच्छ, कार्यक्षम आणि लोकाभिमुख कारभारासाठी आम्हाला संधी द्या. तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. विकास कामांच्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. विकासाच्या या प्रवासात आमच्यासोबत सहभागी व्हा. घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबा, मतरूपी तुमचं आशीर्वाद आम्हाला द्या, असं आव्हान मी या निमित्तानं करतो. तुमचं एक मत गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि गावाच्या समृद्धीसाठी आहे, हेही लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.